अलिशान कारपेक्षा एकोणवीस कोटींचा महागडा घोडा. नंदुरबार. भारतातील प्रसिद्ध घोडे बाजार नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथे चेतक फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी दत्त जयंती निमित्ताने ही भव्य दिव्य यात्रा भरविण्यात येते. या यात्रेमध्ये संपूर्ण भारतातून वेगवेगळ्या राज्यातून अष्टपैलू असणारे व कौशल्यमय असे घोडे या चेतक फेस्टिवलमध्ये आनंदाने दाखल होतात. संपूर्ण भारतातील घोडे बाजारांपैकी सर्वात मोठे चेतक फेस्टिवल सारंगखेडा येथे भरविण्यात येते. तापी नदीच्या काठावर निसर्गरम्य सौंदर्य नटलेल्या अशा या रम्य वातावरणात हा चेतक फेस्टिवल भरविण्यात येतो. आपण लाखो व कोटी रुपयांच्या गाड्या बघितल्या असतील, मात्र मुक्या प्राण्यांच्या किमती देखील एवढ्या अवाढव्य असतात हे मात्र या चेतक फेस्टिवलमध्ये आल्यावर समजते. या ठिकाणी लाखो व करोडो रुपयांच्या किमतीचे घोडे असतात. यावर्षीच्या फेस्टिवलमध्ये सर्वांचे लक्ष वेधले ते म्हणजे माननीय आमदार संग्रामजी जगताप अहिल्यानगर यांच्या जास्फर या घोड्याने. या घोड्याची किंमत तब्बल एकोणवीस कोटी इतकी आहे. या संपूर्ण चेतक फेस्टिवलमध्ये वेगवेगळ्या नृत्य कौशल्य असणारे घोडे सहभागी होतात. या चेतक फेस्टिवलची मुख्य विशेषता म्हणजे या फेस्टिवलमध्ये सिनेसृष्टीतील अभिनेते, अभिनेत्री, राजकीय पुढारी व मंत्री देखील हजेरी लावतात. अशा प्रकारे ही यात्रा म्हणजे चेतक फेस्टिवल हे जवळपास एक महिना इतक्या कालावधीपर्यंत सुरू राहते.